त्यांचं पिक्चर जेव्हा थिएटरला लागायचा तेव्हा घरातला कर्ता पुरुष सायकलवरून त्या पिक्चरची ॲडव्हान्स बुकिंग करायला जायचा. ते तिकीट घेऊन जेव्हा तो घरी पोहोचायचा तेव्हा ते तिकीट हातात घेऊन त्याची मुलं ते कौतुकाने पाहायची. आणि 4 दिवसांनी जेव्हा ते त्या पिक्चरला म्हणजे त्या सोहळ्याला, आता त्यांच्यासाठी तो सोहळाच, त्याला ते संपूर्ण कुटुंब एकत्र जायचं. तर हे सगळं व्हायचं एका माणसाच्या चित्रपट पाहण्यासाठी, ज्यांना सध्या सोशल मीडियावर प्रचंड ट्रोल केलं जातंय, ते म्हणजे अभिनेते Sachin Pilgaonkar. त्यांचा एक इंटरव्ह्यु सध्या व्हायरल होतोय, जो त्यांनी 9 महिन्यांआधी दिला होता, ज्यात त्यांनी असा दावा केला होता की Sholay चित्रपटातला Amjad खानचा म्हणजे गब्बर सिंगचा तो सुपरहिट डायलॉग
Kitne Aadmi The?
त्यांना कसा बोलायचा हे सचिन यांनीच त्यांना सांगितलं. यावरून नेटकऱ्यांनी त्यांना धारेवर धरलं आणि ट्रोल करायला सुरुवात केली. पण हे काही पहिल्यांदाच होत नाहीये, याआधी सुद्धा त्यांना बऱ्याचदा ट्रोल केलं गेलंय. त्यामुळे या घटनेमागचं सत्य काय, हा सगळा गोंधळ नेमका काय आहे आणि महत्वाचं म्हणजे त्यांना ट्रोल करणारे त्यांचे योगदान विसरत चाललेत का, जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, तुम्ही पाहताय Gajawaja. तर Sachin Pilgaonkar यांची ट्रोल होण्याची ही काही पहिलीच वेळ नाहीये. 6 वर्षांआधी जेव्हा त्यांनी आमची मुंबई हे गाणं केलं होतं तेव्हा सुद्धा त्यांना भयंकर ट्रोल केलं गेलं होतं. एवढं की आजही त्या गाण्यावरून सोशल मीडियावर त्यांची खिल्ली उडवली जाते. काही लोक म्हणतात की त्यांना ट्रोल करण्याची गरजच नाही, हे गाणं बनवून त्यांनी स्वतःलाच ट्रोल केलंय. त्यानंतर ते ट्रोल झाले त्यांच्या इंटरव्ह्यूजमुळे आणि त्यात अतिशयोक्ती अलंकाराचा जास्त वापर केल्यामुळे. असाच एक इंटरव्ह्यू मध्ये त्यांनी सांगितलेला Sholay चा किस्सा, ज्यावरून सध्या त्यांची Trolling सुरू आहे. तर Amjad Khan यांना त्यांनी डायलॉग कसा घ्यावा हे सांगितलं होतं असा दावा त्यांनी केला होता. त्यावर मग त्यांना कोणतरी म्हणालं की अरे Sachin Pilgaonkar कोण इतके मोठे की Amjad Khan यांना ते शिकवतील. तर कोणी म्हणतं हा काय गप्पांचा बादशाह आहे. एवढंच नाही तर राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते जितेंद्र आव्हाड यांनीही ट्विट करून सांगितलं की त्यांना सचिन यांचं म्हणणं पटत नाहीये. पण या सगळ्या आधी त्यावेळी नक्की काय घडलं होतं हे समजून घ्यायला हवं. तर 1975 मध्ये जेव्हा Sholay हा चित्रपट बनत होता त्या काळात Amjad Khan हे इंडस्ट्रीत नवखे होते. Sholay हा त्यांचा पहिलाच चित्रपट होता आणि हो, गब्बर सिंगच्या भूमिकेसाठी त्यांना कास्ट करण्याआधी त्यांना चित्रपटात काम करण्याचा अनुभव नव्हता. कॉलेजच्या नाटकांमधून त्यांनी थोडं काम केलं होतं. त्याचवेळी Sachin Pilgaonkar हे 17 वर्षांचे असले तरी त्यांचा चित्रपटात काम करण्याचा अनुभव दांडगा होता. त्यांनी वयाच्या 5व्या वर्षापासून अभिनयाला सुरुवात केली होती. 1962 मध्ये हा माझा मार्ग एकला या चित्रपटातून त्यांनी पदार्पण केलं आणि थेट भारताचे दुसरे राष्ट्रपती डॉक्टर सर्वपल्ली राधाकृष्णन यांच्या हस्ते त्यांना राष्ट्रीय पुरस्कार मिळाला. आता Sholay चित्रपटात काम करेपर्यंत त्यांनी राजा परांजपे, मीना कुमारी, देवानंद, शमी कपूर, ऋषिकेश मुखर्जी यांच्यासारख्या दिग्गजांसोबत काम केलं होतं. आणि सचिन हे Sholay चित्रपटात रमेश सिप्पींना असिस्ट करत होते, म्हणजे एका युनिटमध्ये ते त्यांचे रिप्रेझेंटेटिव्ह होते. तर Sholay च्या सेटवर काय झालं की Amjad Khan यांचा आवाज गब्बरच्या भूमिकेसाठी योग्य वाटत नव्हता.
त्यांचा आवाज बारीक आणि कमजोर वाटत होता आणि त्यात खलनायकाची ती धमक नव्हती. हे प्रकरण इतकं वाढलं होतं की त्यांना चित्रपटातून काढण्याचा विचारही झाला होता. Sholay चे लेखक सलीम जावेद यांनी सुद्धा डिरेक्टर रमेश सिप्पी यांना अमजद यांचा आवाज डब करून दुसऱ्या कोणाचा तरी आवाज वापरण्याचा सल्ला दिला होता. आता Sachin Pilgaonkar यांनी Sholay मध्ये अहमदची छोटी पण महत्वाची भूमिका साकारली होती. इतकंच नाही तर त्यांना काही दृश्यांसाठी असिस्टंट डिरेक्टर बनण्याचीही संधी मिळाली होती. त्यांनी आणि Amjad Khan यांनी काही सीनमध्ये एकत्र काम केलं होतं. त्यामुळे मग Sachin Pilgaonkar यांनी दिग्दर्शक रमेश सिप्पी यांना सांगितलं की मला फक्त 3 दिवस द्या, डबिंगमध्ये आज सुधारणा होऊ शकते. सचिन रोज सकाळी 5 वाजता Amjad Khan यांच्यासोबत राजकमल स्टुडिओत जायचे. तिथे साऊंड रेकॉर्डिस्ट सूद यांच्या मदतीने त्यांनी अमजद यांच्यासोबत डबिंगवर काम केलं. त्यांनी अमजद यांना सांगितलं की आवाजात बेस वाढवा, ट्रेबल कमी करा. Kitne Aadmi The हा डायलॉग अमजद यांनी खर्जात बोलला आणि त्या 3 दिवसात त्याने तो परफेक्ट केला. आता जेव्हा डबिंगचा ट्रॅक रमेश सिप्पी यांना ऐकवला गेला तेव्हा त्यांनी लगेच ठरवलं की अमजदच डबिंग करणार. सचिन यांनी याचा उल्लेख त्यांच्या आत्मचरित्रात हा माझा मार्ग यामध्ये केलाय. त्या इंटरव्ह्यू मध्ये सुद्धा Sachin Pilgaonkar असं म्हणतात की माझ्या मागे जो अनुभव होता तो अमजदच्या मागे नव्हता. आता सचिन यांनी जे काही सांगितलंय किंवा लिहिलंय ते खरं आहे की खोटं आहे माहित नाही, पण Sachin Pilgaonkar हे फक्त अभिनेतेच नाहीत तर दिग्दर्शक, लेखक, गीतकार, गायक, संगीतकार, कोरिओग्राफर अशा अनेक भूमिकांमधून त्यांनी चित्रपटसृष्टीत 60 वर्ष घालवली आहेत. महाराष्ट्राचा सगळ्यात आवडता चित्रपट अशी ही बनवा बनवी त्यांनी स्वतः लिहिलाय आणि दिग्दर्शित केलाय. त्याशिवाय एकापेक्षा एक, नवरा माझा नवसाचा अशा त्यांच्या अनेक चित्रपटांनी आपलं बालपण समृद्ध केलंय. पण आज त्याच माणसाला ट्रोल केलं जात आहे. आता त्यांनी केलेल्या दाव्यांवर विश्वास ठेवायचा की नाही हा विषय वेगळा आहे, पण त्यांनी मराठीत वेगळ्या धाटणीचे चित्रपट आणलेत, प्रेक्षकांचं मनोरंजन केलंय हे आपल्याला विसरून चालणार नाही. हो, कदाचित ते इंटरव्ह्यू मध्ये बोलतात ती अतिशयोक्ती वाटत असेल, पण त्यामुळे त्यांच्या संपूर्ण कारकिर्दीला सोशल मीडियाच्या कमेंट्समध्ये काळं फासण्याची गरज आहे का हे आता प्रेक्षकांनीच ठरवायला हवं. तुम्हाला काय वाटतं आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच इंटरेस्टिंग गोष्टी जाणून घेण्यासाठी गाजावाजाला लाईक, शेअर, फॉलो आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.